मित्रांनो नमस्कार. ईश्वरी गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये 20 पाटी आणि 20 बोकड आहे. पहा, एकूण 40 नग आहेत. 40 मधले सुरुवातीला हे 7 नग पहा, बाकी पुढे पाहूयात. या 7 नगामध्ये 3 पाटी आणि 4 बोकड आहेत. वय 3 महिन्याच्या आसपास, वजन सरासरी 15 ते 17 किलोच्या आसपास. Pure Kota top quality, quality आपल्या समोर पाहू शकता आपण. आपल्या वातावरणामध्ये सेट झालेले आहेत मित्रांनो सर्व पिल्ल. हे 7 नग, 3 पाटी 4 बोकड, वय 3 महिन्याच्या आसपास, वजन 15 ते 17 किलोच्या आसपास. आणि यानंतर हे पहा, हे समोरचे हे 11 नग आहेत. यामध्ये 4 पाटी आणि 7 बोकड आहेत. वय 4 ते 4.5 महिन्याच्या आसपास, वजन सरासरी 20 ते 22 किलोच्या आसपास. प्युअर कोटा टॉप क्वालिटी, वय 4 ते 4.5 महिने, वजन 20 ते 22 किलोच्या आसपास. आणि यानंतर हे पहा समोरचे हे आहेत 22 नग. यामध्ये 13 पाटी आणि 9 बोकड आहेत. वय 6 महिने, वजन सरासरी 22 ते 28 किलोच्या आसपास. 20 पाटी आणि 20 बोकड, एकूण 40 नग आहेत. आपल्या वातावरणामध्ये सेट झालेले आहेत सर्व. पत्ता आहे गाव कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा, ईश्वरी गोट फार्म. मोबाईल नंबर आहे 9604099316. तर या नंबरवर संपर्क करा. अधिक माहितीसाठी किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.